नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज कोरेगाव एम I D C येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या कोरेगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या देखील आला आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा देखील आला आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत आहे ते. तर मंडळी, आजच्या कोरेगाव मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व कलेडोनचा लक्ष्मणराव गट क्रमांक सतरामध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा हा मोरदरीच्या हरण्या तीनशे एक सोबत असणार आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.